नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगले ते तारदाळ रोडवर असलेल्या रेल्वे बोगद्याजवळ दमदाटी करत मोबाईल हिसकावून घेत मारण्याची धमकी देत ऑनलाईन पैसे पाठवून घेतल्याप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून 40 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सोनू सुरेश आदिवासी, वय वर्ष 17, राहणार सरकारी दवाखान्याजवळ माळभाग हातकणंगले यांनी फिर्याद दिली असून सोनू हे आपल्या मित्रांसह हातकणंगले ते तारदाळ रोडने जात असताना हातकणंगले रेल्वे बोगद्याजवळ आले असताना त्यांना अडवून धमकी देत त्यांचा मोबाईल बळजबरीने काढून घेतला. तसेच मारण्याची धमकी देत कोणाकडून तरी ऑनलाईन पैसे पाठवण्यास सांगितले. दरम्यान सोनू आदिवासी यांनी घाबरून आपल्या मुकादम राजू हेगडे यांना फोन केला. त्यानंतर रणजित चांदले यांनी फोन पे ॲपद्वारे तिघांना मिळून आपल्या मित्राच्या मोबाईलवर पैसे ट्रान्स्फर करून घेऊन पळ काढला. या घटनेनंतर सोनू आदिवासी यांनी हातकणंगले पोलीस ठाणे गाठले व घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत या प्रकरणी रोहन बाबासो कोठावळे, वय वर्ष 19, राहणार मजले, आदर्श राजेंद्र काळे, वय वर्ष 19, राहणार चंदूर व एक अल्पवयीन अशा तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी करता त्यांनीच हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानुसार हातकणंगले पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करून चोरीचे दोन मोबाईल फोन असा एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद सुरेश पिलाने करत आहेत. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले पोलीस ठाण्याचे निरीक्षक शरद मेमाने यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस कर्मचारी मशकूर मुल्ला, विक्रम पाटील, अमित कांबळे आणि मारुती गावडे यांनी सहभाग घेतला.